हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, गोळ्या खाल्ल्या होत्या. आता भाकरी म्हणजे दिवसातून दोन टाइम गोळ्या खायच्यात मला, दुपारच्या आणि सकाळच्या, साधारणपणे 10, 10:30, 11 वाजेपर्यंत. आणि नंतर दुपारच्या पूर्ण दोन गोळ्या खायच्यात. पण ते काय झालं, गोळ्यांचं इन्फेक्शन झाले, पूर्ण शरीरावर पण झाले. अशा बारक्या बारक्या फुटकुळ्या आल्यात बघा. पूर्ण जिभेला काट आल्यात माझे. म्हणजे जी जर जर म्हणतो ना आपण, जर जर हा प्रकार आलेला आहे. कारण की ते म्हणतात की गोळ्या औषधाचं इन्फेक्शन आणि तुम्हाला सांगते, जर दुखणं बाहेर पडायचं असेल तर जर येते पूर्ण तोंडात आहेत, तर मला जर आलं ते सगळं जिभेला काटं पण आलं त्याले. त्यामुळे तिखट हे तर काय खायला येणार नाही बरं का, तरी पण मी खाते तसं तिखट. आता काय ती काय झालं, सकाळी तोडल्या झाडाच्या भेंड्या, भेंड्या काढल्या ना सकाळी, कारण मी आल्यापासून बघते भेंडी भेंडी तोडायलाच आलेली होती. आणि तोडण्याच्या बाहेर गेल्यानंतर ना काय होतं, निबार होती भेंडी. मग निबार झाल्यानंतर ना काय त्याचा उपयोग आहे का? काहीच उपयोग नाही त्याचा. पण त्याचा उपयोग केला, कसा उपयोग केला तुम्हाला सांगते. निबार भेंडी होती त्यातलं मग पुनम ताईला सगळ्या बिया बिया असतात ना, ते बिया काढल्या. कारण की ते बियाचं बी कालवण करतात. तिला म्हणा की अगं बियाचं बी कालवण करतात. मग तिनं बी बी काढलं, ते बी आहे का ना तळलं होतं मस्तपैकी असं, तर ते खाल्लं. ती चटणी लय तिखट आहे त्याची, लय तिखट आहे चटणीमध्ये थोडंसं बिया आणि तुम्हाला सांगते चपाती खाल्ली आणि गोळ्या खाल्ली. पडले होते जरा गोळ्या खाऊन, कारण काय सकाळ सकाळ कपडे भांडी हे करून घेतले मी. उन्हाचं परत काय होतं, काम नाही करू वाटत, तर मग सकाळ सकाळ धुणं भांडी हे केलं. तिथं चाललंय सकाळपासून काय खुटूक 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 स्वयंपाकाचं काहीतरी बनवते, तिथे पण तुम्हाला दाखवते मी. आणि पुरी गेल्या शाळेत आज. आज मग तसं रोजच जाते ते शाळेत त्या, पण डबं डुबं ही घेऊन गेल्या खाऊन पिऊन. टमाट्या चटणी केली होती सकाळी पियानं का काय कोणी बनवते काहीतरी इकडं. भेंडी भेंडी उघडू काय?
झाली भेंडी.
ताजे ताजे होते म्हणून लय भेंडी झाली.
मग काय आपल्या बे झालं काय काय.
ताजी ताजी झाडाची झाडाची भेंडी मस्त.
मिरचू करते का?
हा. कोण सोड ना मिरची टमाटर टाकली काढून. भूक लागली मला.
त्याला तिला मिरचू काय मिरचू करायचा आहे.
घे तर खायला.
टमाट. त्याला जर देते तिला हे करून मिरच्या लसूण सोडून देते. मिरचू करायचा आहे त्याला. काय ते मिरचूला लय तिखट लागतंय अगं, ते जिभेला काट आले ते मैदाळ. तर माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, काल मला व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणीनं मी, तेव्हा मला बऱ्याच भाऊ बहिणींचे कमेंट आले ते. तर काय कमेंट आले, काय म्हणणं आहे माहिती आहे का, की नाटक करते म्हणे, नाटक दुकानाचं नाटक करते मला म्हणतात हो. हवस आली मला सलाईन हे करायला, सलाईन लावून घ्यायला, इंजेक्शन खुपसून घ्यायला, परत तुम्हाला सांगते गोळ्या औषध खायला. माणूस हे करतंय मजाकवारे. काय आमचं तर काय म्हणणं आहे, लाईक कमेंट आणि फॉलोसाठीच करते ते. अहो लाईक कमेंटसाठी फॉलोसाठी एवढा माणूस जीवाचा हलाबदा करून घेईल का सांगे तुम्हीच. हा होय ग,
जसं ती म्हणते तसं.
जसं ते म्हणतात तसं तर चाललंयच. आता म्हणते चिकन गुन्ह्या जर झाला असं तर 6 महिने, आता ते 6 महिने चालतो का वर्षभर चालतो हे माहित नाही बरं का मला. पण आता तुम्हाला
आपण चिकन गुनिया कोण आहेच, मी तर तुला माहित नाही की कोण म्हणलं चिकन गुनिया आहे?
मी पण नाही. हा काय माहित, अजून रक्ताचा रिपोर्ट आपण काढलेलाच नव्हता भाऊ बहिणीची.
हा? पूर्ण व्हिडिओ बघत जा म्हणावं आधी आणि नंतर मग कमेंट मध्ये काय सांगायचं ना ते सांगत जावं.
हा हो, मला बी तेच म्हणायचं. बरं कसं असतं माहिती का, अर्धा अधुरा तुम्ही व्हिडिओ बघत असता त्यावरती तुम्ही तुमची मतं मांडत असता. चिकन गुन्ह्या ही डॉक्टरने बी सांगितलं नाही, कारण की आपण आहे ना रक्त.
मग त्या दिवशी मी तुला काय म्हणलं होतं, ज्या दिवशी तुला आणली त्या दिवशी गोळ्या औषध दिली 3 दिवसाची, डॉक्टरने सांगितलंच नाही ना चिकन गुनिया.
हा हो, ते इथं गुजर तापाचं घेतलं होतं आहे का ना सिरेगोंद्याला.
हा?
आणि इथलं जे सलाईन जी लावायला जे डॉक्टर आलता का नाही, त्यांनी चिकन गुन्ह्यावरचं आणि कुचड तापावरची औषधं सोडली होती मला आणि सलाईन लावली होती. म्हणजे त्यांच्या छान आपण काय रक्त नव्हतं चेक केलं, कारण की डॉक्टरांना कळतं लगेच बाबा ह्यांना काय झालंय काय नाही झालं.
मग आता सलाईन उभं पुनम ताई म्हणत नाही, कारण की ज्या त्याच्या डॉक्टरांना ज्या त्याला हे असतो ना, आता फॅमिली डॉक्टर म्हणा ते म्हणतच होते सलाईन लावल्यानंतर मग तुलाही होईल. आणि जे आपण आजार सांगितलं त्यावर त्यांनी औषध म्हणजे ते सोडलं मला औषध ही, तर हातपाय ही तर माझं हो का, ज्यावेळेस आजार होते त्यावेळेस तुम्हाला आजारी दिसलेले आहे, ज्या टायमाला आजार नाही त्या टायमाला आजारीच नाही ना. मला तर काय हवस आली रे दुखणं नसताना पण दुखणं आलंय म्हणायला नाहीच ना. आता बऱ्यापैकी मी काय सांगितलं, जसं मला सलाईन लावलं तसं मला बऱ्यापैकी, आणि त्यात मला अजून पण औषध गोळ्या चालूच आहे, ते मी गोळ्या खाते, आताच गोळ्या खाल्ल्या ते मी. आणि तुम्हाला सांगते गोळ्या खाल्ल्या जरा पडली होती त्यावेळेस पुन्हा ताई म्हणली की एक टमाटर हे करून दे मला, मिरचू करायचं आहे, बरं म्हणलं चालतंय. आता अजून दुपारी खायच्या त्या गोळ्या, म्हणजे डॉक्टरांनी जे 3 दिवसाचा कोर्स दिलता ना कोर्स बी पूर्ण होईल आता, 1-2 टायमाच्या अशा गोळ्या राहिल्या ते. पण खरंच काही काय काय होत भाऊ बहीण तुम्हाला सांगते पूर्ण व्हिडिओ बघत नाही तर काय नाही ते, पण आता एकाचं तर काय लाईकसाठी कमेंटसाठी लाईक,
अरे बाबा लाईक कमेंट साठीच म्हणा आलो ह्याच्यावर, नको डोकं खाऊ बस गप.
आता लाईक कमेंट आवडलं
काय युट्यूब वर गोट्या खेळायला आलाय बाई माणूस इथं, लाईक कमेंट साठीच आलाय की,
काय माहित आता गोट्या नाही, पण खरंच काय
टाइमपास करायला वेळ नाही आमच्यापाशी.
हा
लाईक कमेंट साठीच आलेलो आहे आणि पैसा कमवायसाठी.
लयच अवघड आहे. आणि कसं आहे माहिती आहे, आता मी जरी माझ्या घरी आजारी होते, मी जरी व्हिडिओ काढला असता तरी पण उच तुळसू का पळूस आणलं असतं, हिला बी आणलं असतं की तिला भेटायलाच गेली नाही, तिला भेटलीच नाही.
आणि मी का कुणाला बिन बाया बघ आता ही पदरचं खायचं न जगाचं ऐकून घ्यायचं, ही कोणत्या देवानं सांगितलं मी का कुणाला बिन चळचं का पळचं करायला.
नाही नाही म्हणजे दुई तोंडी बोलतात, दुई आरती बोलतात ग, दुई आरती.
पत्ते खोके हजार नाती चले बार, मी नाही लक्ष देत.
आता रात्री पण व्हिडिओ टाकला होता मी, पिया पिया बोलली होती की म्हणली मम्मीच्या आणि पप्पाच्या भांडणामुळे मी क्लास सोडल्या ताई म्हणली, मम्मी एकटे काय म्हण चालवून म्हणली की पैसे काय मावशी थोडं लागतात का, तर ती मी सांगितलं होतं तर ती व्हिडिओ बघितला पण नाही काय भाऊ बहिणीनं, पूर्ण व्हिडिओ बघितला पण नाही. आणि लगेच काय म्हणे की काय पियाचा निर्णय आहे, काय पियाचा निर्णय आहे, ह्याव झालं त्याव झालं, काय भाऊ बहिणीनं व्हिडिओ पहिला तर पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला कळलं नेमकं काय असतं त्या व्हिडिओमध्ये काय नसतं. नुसतं टायटलवरती निम अर्धा व्हिडिओ बघितल्यावर आणि करायचं आणि त्याच्यावरतीच तुम्ही तुमची मतं मांडता, मतं बी अशी मांडते ती विनाकारण त्रास द्यायचं काम करतात विनाकारण.
अरे त्यांना माहिती काम, आणि तू माझ्या बी डोक्यात नको बोर करत जाऊ. काप काना कानाची मिरच्या
करता का नाही विनाकारण? आता कमायसाठी आपल्या दोघीची भांडणं करायचे, दोघी भांडणं करत बसायचं का आपण?
मला हे काय ते तसं बी युट्यूबवर भांडावंच लागतं, त्यात काय एवढं विशेष
हा पण सध्या नाही ना मला भांडायला जर तुझ्यावर.
विशेष वाटायचं कारण नाही, प्रत्येक युट्यूबवर भांडतोय आपणच काय जगाच्या आक्रीत करणार आहे? जगाच्या वेगळं काहीच नसणार नाही आपलं.
पण आपली खरी भांडणं असतात, पण ते लोकांना हे वाटते, ती लाईकसाठी करतात वाटते ते.
जगाच्या वेगळं काहीच नसणार आहे जरी भांडणं झाले तरी, कारण की भांडण हे प्रत्येकाच्या घरी चालू आहे आणि व्हिडिओ असल्यामुळं आपलं भांडण सोशल मीडियावर राहणार
प्रत्येकाच्या घरी मात. हा, विषय तोच आहे.
आणि ते प्रत्येक युट्यूबर जेवढे आलेले आहेत ना त्यांचे राहतेच, कारण की त्यांचं चॅनल आहे त्याच्यामुळे ते दिसतंय.
हा, पण आपल्याच नाही सांगतात, ह्यांना लाजा नाही, त्या लाजा आबरू सोडल्या ते ह्यांना इज्जतच नाही त्या.
ते आम्ही तेव्हा सोडून दिलं, ज्यावेळेस सोशल मीडियावर आम्ही काम करायला आलो त्याच दिवशी सोडून दिलं आम्ही.
आणि असं कोणच नाही
लाज आबरूला आम्ही उतरून फेकून दिले तीन वाट्यावर.
हो. लाज आबरू जेवढे युट्यूबर आहेत तेवढी व्हिडिओ बनवतात ना, त्यांना कसं आहे माहितीये का, थोडी जरी तुम्हाला सांगते त्यांच्या फॅमिलीमध्ये जर थोडा जरी काही मॅटर सांगायचा प्रयत्न केला का तर इथं सोशल मीडियावरती काय आहेत का नाही आपली बघणारी ही असं ती कमेंट करू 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 आहे का नाही, ती लय मोठा शो बनवते, असं करते.
काय इश्यू मोठा बनवायचा आहे ना, तेवढा मोठा शो बनवायचा तेवढा बनवू दे. गणपती पुढे आपण त्याचं हे करू, डान्स बनवू एक.
विसर्जन करू गणपती. बघ एवढ्या मिरच्या बसतात काय करू सगळ्याच.
बाद झाले मला ते तेवढ्याच एवढाच खरडा करते जेवायला आणि खाते बाय.
धर. तर त्याला चाललाय खरड्याचं खरडा सरडा
हम है दिल दे चुके सनम.
आगणार दुकान चाललाय तिथं मिरचू करायचं.
तर एक तर काय म्हणते भाऊ बहिणीला माहितीये का, ह्या दोघी बहिणी बहिणी खाताना पिताना खाता पिता अशा उताण्या पडलेल्या अशा अशा. चंदन आपलं ती सोनाली चंदन शिवे तिचं नाव आहे. तर तिचं म्हणणं आहे की खाता पिता उताण्या पडलेल्या आहे. तर ती काय करते माहितीये का, खाऊन पिऊन अशी पालथी पडते, उतानी नाही पडत. खाऊन पिऊन पालथी पडते ती, उतानी नाही पडत.
असं आहे बघा. सुद्धा तुम्हाला सांगते, चांगला व्हिडिओ काढलं आणि काय म्हणतात की बा आता एकीचं तर काय म्हणणार, तू कधीच खोटं बोलत नाही. चांगला व्हिडिओ काढला तरी नावं ठेवते, तर वाईट व्हिडिओ काढला तरी नावं ठेवते, पण नावं ठेवल्याशिवाय काय राहत नाही ते. असं आहे. अयो अयो
अयो काय मिरचीचा बास झाला अयो.